मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आता निक्कीला Paddy दादांची भीती वाटत आहे की काय असंच दिसून येत आहे. कारण ज्या प्रकारे Paddy दादा खेळले आहेत या आधीच्या टास्कमध्ये, म्हणजे की जेव्हा ट्विन्स बेबी घरात आले होते आणि त्यांना सांभाळायचं होतं, तर तिथे Paddy दादा ज्या प्रकारे खेळलेले आहेत त्यामुळे आता निक्कीला सुद्धा भीती वाटायला लागली आहे की Paddy दादा जर असेच खेळत राहिले तर हे खूप पुढे जाणार आणि आपल्याला मागे सोडणार. तर इथे वैभव आणि निक्की या दोघांमध्येही हेच बोलणं चाललेलं आहे की Paddy दादांचा गेम खूप चांगला होत चालला आहे आणि त्याचबरोबर जी टीम आहे म्हणजेच की टीम बी हे सगळेच आता स्ट्रॉंग खेळायला लागले आहे आणि त्यामुळे यांनासुद्धा आता यांचा गेम चांगला करावाच लागेल, कारण जर या टीमचा जर गेम असाच चांगला होत राहिला तर ही टीम मागे पडून जाणार, याबद्दल आता या लोकांना खात्री पटली आहे. तर इथे यांच्यासुद्धा म्हणजेच निकी आणि वैभवमध्ये सुद्धा स्ट्रॅटेजीज डिस्कस होत आहे की पुढे कसं खेळलं जाणार, कारण आता घरामध्ये नवीन टास्क येणार आहे आणि त्यानंतर कळेल की आता घरात नवीन कॅप्टन कोण होणार. तर इथे आपल्याला माहितीच आहे की निकीला कॅप्टन बनायचंच आहे या घरातलं आणि आता ती कसं परफॉर्म करणार आणि त्याचबरोबर टीम बीला कशी हरवणार या सगळ्या गोष्टीसुद्धा बघण्यासारख्याच असणार आहे. तर मित्रांनो, तुमचे काय मतं आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि असल्या सगळ्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलशी जुळून राहा.